शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सकाळ सकाळ आलेलो आहे मी खाली, बघू शकता. आता वाजलेलं 8 मित्रांनो. पप्पा आलेले सकाळ सकाळ. पप्पा गेले आता सकाळी खाली खालच्या हॉटेलला. आता मित्रांनो सॅम्पल बनवून जाऊन चला. आता मित्रांनो सॅम्पल बनवलेलं आहे. मी यायच्या आधीच पप्पा सॅम्पल बनवून गेलेलं आहे मित्रांनो. बाहेरच्या किचनला इथं कांदा काटणं चालू आहे, बघू शकता. कांदे कापतात इकडं, बघू शकता कवडं जोरात कापतात. असं चॉप कांदा कापला जातो मित्रांनो. वरतून इकडं प्लेट बिटी लावले ते लाल शेतले, बघू शकता आता मित्रांनो. आता इकडं पण प्लेटी वगैरे लावलेले आहेत. राकेश दादाचा स्टॉक झालेला आहे सगळा. आज काय कस्टमर नाही एवढं सकाळपासून. सकाळ झाले ते 2-3 झाले असेल, बघू शकता मित्रांनो. सकाळी थोडीफार गर्दी होती, आता तर कमी झालेली. त्याच्यामुळे आता मित्रांनो इथं थांबणार का बरं, खाली सगळे पोरं आहेत, बाबा आलेले. नंतर इथं कोण आलं मग मी जाणार खाली मित्रांनो. मित्रांनो सॅम्पल घेऊन खाली बघू शकता, सॅम्पल घेऊन खालच्या हॉटेलला चालले. चला आता मित्रांनो तिकडे जाऊन बघू काय चाललंय. आता चिंच पाणी पण घेऊन चाललेलो मी परत खालच्या हॉटेलला. आता मी खालच्या हॉटेलला आलोय, बघू शकता. जरा वेळ इथं थांबलेलो, जरा वेळ इथं थांबलेलो. आता मित्रांनो मी चाललो वरच्या हॉटेलला. आणि शर्ट आतमध्ये एकावर थंडी वाजत होती मित्रांनो. तर मित्रांनो मम्मीला घेऊन जायचं खालच्या हॉटेलला. चला आलोय मम्मीला तिकडे सोडून पलीकडे, बघू शकता. इकडे पण गर्दी आहे आता. मामी मामा दिदी आहे. मी तर बाहेर बसलोय कस्टमर बघायला आता मित्रांनो. पलीकडे समोरच्या हॉटेलवरती आलेलो मम्मीच्या इकडे, तर मम्मी म्हणले मला वरती जायचं. आता मम्मीला सोडा चाललं मित्रांनो. चला आता वरच्या हॉटेलला जाऊ. तर वरच्या हॉटेलला आलेलो आहे मी. तिकडचं तर काय कस्टमर कमी आणि वरचं फ्लोर जास्त, खालचं चालू असतं मित्रांनो. आता आतमध्ये आलं इकडं किचनमध्ये आज डाळ बनवलेली आणि राईस बनवलेला बघू शकता स्टाफसाठी. आता वाजलेलं मित्रांनो 4 वाजून गेलं. तर आता ऑर्डर कमी बघू शकता, ऑर्डर काढणं चालू तरी इकडे रोट्या मारणं चालू. तर मित्रांनो जरा मी जातो फ्रेश व्हायला, फ्रेश होऊन येतो, मग खाली जाणार मी मित्रांनो. चला आता
2 hours later.
खालच्या हॉटेलला जाऊ. चला चाललो मी खालच्या हॉटेलला. आता जरा शर्ट घातलं होतं का बरं थंडी वाजून. चला आता मित्रांनो खालच्या हॉटेलला जाऊ. हॉटेल बंद केलेलं आहे. जरा वरतून आल्यानंतर इकडे थांबलेलो. हॉटेल बंद करून आता सगळी पोरे गेल्यात, मी पण आता चाललोय. चला मित्रांनो आता समोरच्या हॉटेलला जाऊ. आता इकडे समोरच्या हॉटेलला आलोय. 1 2 3 4 5 5 आणि 5 10 11 कॅन्ड आहेत मित्रांनो इथं. ते स्कूटीवरती घेऊन जायचं, ते जाताना बघू शकता. आता गर्दी पण नाही, सगळे क्लोज केलेलं आहे, बघू शकता. क्लोजिंग चालू आता मित्रांनो. मित्रांनो आता बंद करून जायचं वरच्या हॉटेलला. बघू शकता आता हे पण हॉटेल बंद केलेलं आहे. आता मम्मीला घेऊन चालणार आहे मी वरच्या हॉटेलला. तर घरी पण जायचं आणि वरच्या हॉटेलला पण जायचं. बघ आता मित्रांनो कुठे जायचं. चला मित्रांनो, आता वरच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता.
गर्दी तर कमी होते. मग आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आतमध्ये आल्यानंतर काम चाललेली पोराची, बघू शकता. स्टॉक मारणं, इकडे कांदा ग्रेव्ही केलेली बघू शकता. सगळं काम चाललेली बघू शकता. आता इकडं मनोज शेफ भाजी बनवत होते, बघू शकता. आज काय एवढी गर्दी नाही मित्रांनो. बाहेरच्या किचनमध्ये जाऊन बघू काय चाललंय काय नाही. चला, इकडे कांदा कापल्याला इकडं सांबारसाठी बघू शकता. आणि इकडे पॅकिंग चाललेली सगळं बघू शकता, सिल्वर पॅकिंग. तर मित्रांनो, इकडं तर झालेलं, मी माझा स्टॉक लावतो मित्रांनो. चला, आता वाजलेला आहे 11:30. मी माझा स्टॉक पण लावलेला आहे. बाय बाय मित्रांनो, आता मी चाललो झोपायला.
शुभरात्र मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून जावा मित्रांनो.